यानंतर आत्ताची एक महत्त्वाची बातमी आहे. राज ठाकरे आज सकाळी 11:30 वाजता पत्रकार परिषद घेणार आहे. या पत्रकार परिषदेमध्ये नेमकं ते काय मुद्दा मांडतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. युती संदर्भात आता राज ठाकरे काही वक्तव्य करणार का याची उत्सुकता लागलेली आहे. राज ठाकरे आज मोठी घोषणा करण्याची शक्यता आहे का असा विचार आता प्रत्येकाच्या मनात निर्माण झालेला आहे. राज ठाकरे आज अचानक पत्रकार परिषद का घेत आहेत हा प्रश्न जरी मनात असला तरी गेल्या काही दिवसांपासून युती संदर्भातल्या चर्चांना उधाण आलं होतं. त्यामुळे आता दोघे बंधू एकत्र येणार का, युती होणार का याची चर्चा सुरू झाली आहे. तर काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे या दोघांमध्ये ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये तब्बल तासभर चर्चा झाली होती. त्यामुळे आज नेमकं काय घडतंय याकडे लक्ष आहे. अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडून. वैदेही, नेमका कुठला मुद्दा राज ठाकरेंना आजच्या पत्रकार परिषदेमध्ये मांडायचा आहे?
नक्कीच आज आपण बघितलं तर राज ठाकरे जे आहे ते पत्रकार परिषद घेणार आहेत आणि पत्रकार परिषदेमध्ये राज ठाकरे काय बोलणार याची कुतूहल प्रत्येकाला सध्या बघायला मिळत आहे. गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीनं राजकीय घडामोडी बघायला मिळतात, राज ठाकरे जे आहेत ते काही राजकीय पक्षांना भेटताना बघायला मिळतात, त्यांच्या नेत्यांना भेटताना बघायला मिळतात. त्याचप्रमाणे राज ठाकरे यांचे नेते संदीप देशपांडे देखील उदय सामंत यांना जाऊन भेटले होते. त्याच्यामुळे अशा अनेक घडामोडी घडताना बघायला मिळतात. त्याच्यामुळे नेमकी मनसेची भूमिका काय आहे ही आजच्या पत्रकार परिषदेमधून सिद्ध होईल आणि मनसेच्या कार्यकर्त्यांसाठी एक पुढचा मार्ग देखील मोकळा होण्याची शक्यता आहे.
वैदेही, या बातमीकडे लक्ष ठेवून राहा, तुमच्याकडनं अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.